नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
नमस्कार, मी वृषाली निलेश पाटील, चंदू पाटील यांची सून. सर्वांना सांगू इच्छिते की नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच Koli Aagri महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. तरी दिनांक चो दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी मी महिलांना विनंती करते की जास्तीत जास्त वि- उपस्थित राहण्याची विनंती करते.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.